बरं, दृश्यात कोणाला सुख भेटलं? असा एक तरी दाखवा मला दृश्यामध्ये. आणि एवढं मोठं त्यासाठी उदाहरण दिलं चांगदेवाचं, किती घरं चांदीचे, किती घरं सोन्याचे, किती नातू, किती काय, किती एवढं एवढं उदाहरण आहे. बरं, हे कोणा महाराजांना माहिती नाही. बरं, एवढं महाराजांना माहिती आहे, तरी महाराज कशाच्या नादी लागलेले? दृश्याच्या नादी लागलेले. हा, आमच्या रथासारखं रथच नाही, आमच्या दिंडीसारखी आमची दिंडीच नाही, आमच्या मठासारखा मठच नाही. हा, आणि या आशांकडनं काय तुम्ही जगत मिथ्य ब्रह्मसत्य समजून घेता? हा, अहो इथं किती 13वा अध्यायामध्ये माझ्या मताने कितवा श्लोक येतो? हा, आठवा श्लोक, सातवा आठवा काहीतरी श्लोक असेल. किती? 13वा अध्याय, घरी जाऊन बघा तुम्ही, सातवा किंवा आठवा. त्याच्यामध्ये त्या माणसा तो इतका घरातले पोरं सुरू सुद्धा आहेत ना, ही सुद्धा तो कसं त्यांच्याबद्दल किती निरागाचा असतो तो. अहो त्यांनी तो वर्णन केले, झाडाखाली तुम्ही जसं बसलात ना ऊन टाळण्यासाठी, तसा तो घरात राहतो. घरातल्या लोकांबद्दल, पत्नी अमुबद्दल, सरांबद्दल त्याच्यात बरंच वर्णन केलेलं आहे, तुम्हाला वाचायला भेटेल. पण तुमची जिज्ञासा असेल तर की बुवा बोलता बोलता आप्पा बोलले होते की बुवा 13वा अध्यायाचा 7वा का 8वा श्लोकमध्ये ज्याला हे ज्ञान झालेले तो कसा राहतो, तो कसा वागतो.
स्थितप्रज्ञ.
निश्चित प्रज्ञ नाही, पण ते जो साधक येतो, जो ज्याला ज्ञान झालेलं आहे तो कसा वागण्याचा प्रयत्न. मग ते हे आणि एवढं सर्व कशाने होईल? नामस्मरणाने होईल. आता सर्व सांगतात नामस्मरण, पण कोणी तक्रार करत नाही, कोणी तक्रार करत नाही. आम्ही ते नाम तर लय घेतो, आम्ही ते नाम तर लय घेतो, आम्ही ते नाम तर लय घेतो, पण मेळ बसत नाही. असं कोणीच विचारतच नाही. आपा बरी एकटं विचारा बा, चार लोकांमध्ये विचारायला लाज वाटत असेल, एकटं विचारा, आप्पा इतके इतके दिवस माळ घातलेले, पण तुम्ही सांगतात ते नामाने असं होतं, नामाने तसं होतं, काय भानगड आहे, का विचारत नाही? मला बी प्रश्न पडतो. मी तर बाबांना तुम्हाला मी जाहीर सुद्धा सांगून टाकलं, मी काय काय प्रश्न विचारलेत बाबांना. आणि बाबा सुद्धा आमच्याशी असं वाटत नव्हतं की बुवा ते वयस्कर आहेत आणि आम्ही लहान आहेत, असं वाटायचं आम्हाला. ते बाबा जसं काय आपल्या वयाचेच आहेत, असे इतके फ्रँकली वागायचे. त्यामुळे आम्ही बिनधास्त विचारायचो प्रश्न, शंका मी विचारायचो. माझा सांगा, मग आता सुद्धा मी तर माझ्या जीवनामध्ये त्याच पद्धतीने वागतोय, पण तरी कोणी विचारत नाही. याचं मी बी समजतो, माझं दुर्भाग्य समजतो, का विचारत नाही. आणि जोपर्यंत तुम्ही विचारत नाहीत, कारण इथं असंच आहे, आपण शेतकरी आहोत, खोदत पाणी, खोदत पाणी आणि घोकत विद्या. मी जर शास्त्र वाच, मला बी लई प्रश्न पडायचे ना, लई प्रश्न पडायचे. आमच्या घरच्यांना, आमचा नामदेव भाऊचा माझा विषय झाला, आमच्या घरच्यांना म्हटलं का रे ब्रह्मस्थिती कसं काय होईल रे, ब्रह्मस्थिती कसं काय अंगी बांधेल बुवा. ती म्हणे येडे देत तुम्ही, आहे तर बाणाची काय गरज आहे म्हणे, <laughs>
<laughs>
आहे तर बाणाची काय गरज आहे म्हणे. अरे पण ते अरे म्हणतो म्हणे वाटत नाही. ते म्हणे कसं काय वाटेल, पूर्वीचं गठुडं तुम्ही घेऊन आलेले प्रारब्धाचं, ते मी त्या प्रारब्धामध्ये म्हणजे प्रारब्ध म्हणजे देह, जन्माला आलो म्हणजे देह घेऊन आलो ना.
हां.
मग या देहा स्थितीमध्ये तुम्ही जर पाहत असाल ब्रह्म कसं काय दिसेल, देह भावावर ब्रह्मभाव कसं काय दिसेल.
हो. <chuckles> बरोबर.
बघा मी सहज सहज मी स्टेटस लावलं, काय उत्तर मिळतं बुवा.
ये हो, बरोबर. <chuckles>
हां, अहो निश्चय एकच वेळ निश्चय करून घ्यायचा.
बरोबर.
हां, आणि नाही तर मग सोपं तुम्हाला खूपच तुम्हाला माझे आईबाप प्रिय वाटत असतील तर तुम्ही एक दिवस खात्री करून घ्या, सोपी सरळ. काय करायचं, दोन एक दिवस तुम्ही गावाला गेले ना, तिकडे त्यांना ना बोटाला पट्ट्या गुंडाळून घ्या, अशा अशा पट्ट्या गुंडाळून घ्यायच्या आणि नेमके उजव्या हाताच्या गुंडाळायच्या आणि जेवताना चमचा आणायला सांगायचं, चमच्याने जेवायचं किंवा डाव्या हाताने जेवायचं.
<chuckles> <chuckles>
मग घरचे म्हणते का हो, काय झालं, काही नाही काही नाही. 2 दिवस सांगायचंच नाही, किती म्हटले ते सांगायचंच नाही. आणि नंतर मग फारच पाठपुरावा करायला लागले आणि तिकडे जाताना काढून घ्यायच्या पट्ट्या आणि घरी यायचं त्यांना करायचं तसं.
<laughs>
मग फारच ते 2-3 दिवस विचारायला लागले का हळूच सांगायचं, काय सांगू असं वाटत नाही, पण आता काय तू फारच विचारते, ते काय महारोग म्हणतात का कुष्ठरोग म्हणतात ना,
<chuckles>
ते लक्षणं सुरू झाले तिथून डॉक्टरांनी सांगितलं गुंडाळून घ्या, कोणाला दाखवू नका.
हां, हां.
अहो तुमचे भांडेसुद्धा वाल वेगळे काढतील, तुमचं जाऊ दे गेलं म्हणे, माझ्या पोरांचं आयुष्य आहे, ते काय वाटोळं करू.
हो. <chuckles> कोरोनात काय झालं? कोरोनात बाहेरच होते ना.
अहो ते हे तर मी हे तरी कल्पनेचा दृष्टांत सांगितला, हा तर वास्तव्य करोना, लहान मुलं ताट लांबून सरकायचे.
<chuckles> वाचते. हां. <laughs>
हां, अहो जवळ काय दवाखान्यात गेलं तरी कोणी, अहो असं जर आजारी पडला तर त्याला द्राक्ष घेऊन जातात, काय घेऊन जातात.
हां.
त्या काळात कोणी नारळाचं पाणी सुद्धा घेऊन गेलं नाही,
नव्हतंच.
नव्हतं.
हां,
खायचीच वांदे होते लोकांची, ती काही नारळाचे वांदे होते, स्वतःचे खायचे वांदे होते.
हां. ते भेटत नव्हते. कोणी घरात असलं तर बाजू खोलीत, बाजूच्या खोलीत.
अहो भेटत नव्हते, नाही होते ना द्राक्ष बिराक्ष मिळत नव्हते, ते तिथं जावरच भीती वाटत होती, त्याला कोण द्राक्ष घेऊन जाईल.
नाही, नाही, एकमेकाला भेटत नव्हते ना.
कांद्याच्या कुसाऱ्यात होतं म्हातारं.
हा, कांद्याच्या भुशाऱ्यात.
कांद्याच्या कुसाऱ्यात.
<laughs>
खरंच ना हो, काय किती दयनीय परिस्थिती. सर्व रस्ते रोड बंद, एकही वाहन तुम्हाला दिसत नव्हतं.
दिसलं.
हां,
रेल्वे कधी बंद झाली?
कर्फ्यू कशी लावतात तशी कर्फ्यू, रेल्वे बिल्वे गाड्या बिड्या सर्व बंद.
सगळं बंद.
एवढा अनुभव आणून दिला करोनाने.
आता बंद करा बरं, कोण करीन बंद कशाला?
आता ऐक, आता कोणी ऐकेल नाही असं.
ऐक.
अहो पंतप्रधान नाही, राष्ट्रपतींनी जरी ऑर्डर सोडली तरी ऐकणार नाही आता. पण तेव्हा अहो कशाला आपल्या ह्या गल्लीत जर काही घटना घडली तर लाकडं टाकायची बंद, इकडनं बंद तिकडनं बंद.
हो,
हां, कोणाचा ऑर्डर सुद्धा नाही, मंत्र्याची नाही तंत्र्याची ऑर्डर नाही. लगेच लगेच तिच्याच गल्लीत लोक फोन करायचे, अहो इथं असं झालंय बंद करा. अहो आमची कन्याला आणलं, रात्री आणलं, नाही तर 14 दिवस क्वारंटाईन म्हणे, काय म्हणतात ते, 14 दिवस. रात्री आणलं आणि गुच्चूप दरवाजा उघडला लगेच घरात. म्हणजे बघा आहे का काही, म्हणजे सांगायचं तात्पर्य खरोखर तुम्ही नेमकं कोणावर प्रेम करतो आता. आमचा एका डायबिटीज झाला होता, मुकदम होता, तर डॉक्टरने सांगितलं एवढा पाय तोडावा लागेल. नाही नाही बुवा, नाही नाही बुवा, उपचार केला, उपचार केला तर ते काही जंतू असेल पुढे गेले ते, म्हणजे एवढा काढावा लागेल. नाही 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 नाही, अहो अक्षरशः काय सांगू तुम्हाला, इथपर्यंत काळा तो तयार झाला मग, पण मी वाचायला पाहिजे, एवढा काळा वाचायला पाहिजे. शेवटी काय हो, शेवटी त्यांचं जे तत्व जे ते तत्वच राहायला पाहिजे. म्हणजे हे कोणाला वाटतं मरू नये असं कोणाला वाटतं? जो अमर आहे त्यालाच वाटतं मी मरू नये असं. जो अमर आहे त्यालाच वाटतं, पण याने वर त्याला ओळखलेलं नाही आहे. आणि एवढं सोपं बी नाही बुवा, ओळखणं एवढं सोपं बी नाही. मग त्यासाठी रीत आहे, मग त्या रीतीने गेलं तरच. तेनेच पंथे चालू जाता, हे वाक्य कधीपासून म्हणतात लोक? तेनेच, तो पंथ सांगा ना मला, पंथ म्हणजे मार्ग, पंथ म्हणजे मार्ग, तेनेच पंथ चालू जाता न पडे गुंता कोठे काय. मग त्याने तो पंथ हरिपाठात सांगितलेला आहे, अद्वैत कुसरी, कुसरी म्हणजे मार्ग, अद्वैत कुसरी विराट जाणे.
विरळा.
मग तो अद्वैत मार्ग सांगा ना आम्हाला, अद्वैत कुसरी, कुसरी म्हणजे मार्ग, अद्वैत मार्ग सांगा ना. आता सांगा तुम्ही, तुम्ही श्वास घेतात ना, तो भगवान प्रवचन सांगणारच आहे मी. तुम्ही जो श्वास घेताय हा अद्वैत मार्ग आहे का?
इथपर्यंत येतात लोक, हा अद्वैत मार्ग आहे असं म्हणतात. कारण की पण ते सुद्धा नाही, कारण की तुम्ही श्वास घेतात आणि सोडतात म्हणून तुमची अंतःकरणा, चित्तवृत्ती, विषय, इंद्रिय बिंद्रिय काय होतात, कार्यरत होतात. तुम्ही श्वास चालू आहे म्हणून तुमचे इंद्रिय बिंद्रिय काय आहेत, कार्यरत होतात.
करा.
परंतु विषय इंद्रियाच्या पलीकडचा आहे का नाही? मना वचना अगोचर, जेत न चले बुद्धीची मेर, ऐशी निर्विकार निज वस्तू, हाती दे दे पदार्थ, तैसा नव्हे गा परमार्थ. सांगा तुम्ही आता काय म्हणतात? मना वचना अगोचर, जेत न चले बुद्धीची मेर, ऐशी म्हणजे मना वचना अगोचर, तिथं मन चालू शकत नाही, बुद्धीचा विचार तर्क चालणार नाही, काही चालणार नाही. मना वचना अगोचर, जेत न चले बुद्धीची मेर, ऐशी निर्विकार निज वस्तू, अशी ती वस्तू आहे. तेही सद्गुरू काय करत असतो, तेही सद्गुरुनाथ प्रबोधी, पण कोच मारली सतशिष्य अशी आहेत का सत्शिष्य? सत्शिष्य कोणाला म्हणतात माहिती तुम्हाला? काया वचने मने जो शरण आला आहे त्याला सत्शिष्य म्हणतात. इथं तर गुरुवरच संशय आहे. आणि कधी का हा विषय कळणार आहे तुम्हाला? गुरुवरच. हा, ते कुत्रा असतो बुवा, त्याला साल्याला काय सवय कोणास ठाऊक, तो कुठे गेला का वटांग करून ते अभिषेक करतो. असे शिष्यांना कधी कळणार आहे? आणि असे माझ्या जीवनात लई भेटलेत. माझ्या जीवनात तुम्हाला माझ्या हिस्ट्री बघा तुम्ही. मला बाबांनी 1991 का 92ला कार्य करायला सांगितलं, पण नाही भेटले, जातीवंत नाही भेटले. आणि जे जातीवंत भेटले ना ते लगेच त्यांचा निश्चय झाला त्यांचा, निश्चय झाला त्यांचा, आणि ते कार्यकर्ते पण झाले. हां, मग कशासाठी? याला एक गोष्ट आहे, तुम्ही जोपर्यंत अनेक नका पडू गबाळाच्या भरी, तेथे आहे थुरी नागवण. आता इथं दोन गोष्टी आहेत, इथं कितीतरी वेळ सांगितलंय. हे तुमचं जे आहे ना आता हे जे आपण करतोय ना, हे जसा चित्रपटामध्ये ते पात्र करतात, त्या पात्रात त्यांचा संबंध, मी लहान होतो ना, लहान म्हणजे समजत होतं, लहान होतो समजत होतं, पण ज्यावेळी पिक्चर पाहत होतो ना, तर अज्ञान म्हणजे कसं, अरे ही बाई तर त्या दुसऱ्या पिक्चरमध्ये तर दुसऱ्याबरोबर फिरत होती आणि आता यांच्याबरोबर कशी? माझ्या जो जाणकार होता ना, अरे ते हिरोईन आहे ती, म्हणजे हिरोईन म्हणजे पात्र करते ती, पात्र.
नाटकामध्ये जसं पात्र म्हणजे मग कळायला लागलं, तसं इथं सुद्धा आहे. हे तुमचं आहे ना, हे पात्र आहे तुमच्या वाट्याला आलेलं आहे. तुम्ही कोणाचा मुलगा, कोणाचा भाऊ, काय कोणाचा मामा, कोणाचा काय, हे काय पात्र आहे. बरं, हे समजून घ्यायचं की व्यक्त करायचं आहे?
समजून घ्या.
तुम्हाला जे चित्रपटामध्ये जे काही ते पात्र त्यांच्या वाट्याला आलेलं आहे ते उभी बोट होण्याचा प्रयत्न करतात का काय करतात?
बरोबर.
मूळ स्वरूप प्रकट होऊ देत नाही. आणि जर मूळ जर थोडं चुकलं तर कट करतात, ते परत कट करतात, परत त्याला ते ॲक्शन करायला लावतात. ज्यावेळी ती खरोखर त्यांच्या याला उतरेल तेव्हा ते बरोबर. आणि असं ते काय करतात म्हणजे पात्रसुद्धा करताना त्यांना किती वेळेस कट करावं लागतं ते. मग तुम्ही आपण किती वेळेस पात्र करताना किती वेळेस विचार करायला पाहिजे. कट करणं म्हणजे विचार करायचा. प्रकट व्हायला लागलं का आपलं अहंकाराने प्रकट होतो ना. प्रकट कसं होतं, मुलाला राग होतो आपण, बायकोला राग होतो, तिथं प्रकट होतं ना, तर तिथं आपण कट करायला पाहिजे. अरे अरे ऑटोमॅटिकच अहो तुम्ही जर भांडणं होणार नाही, तंडणं होणार नाही, काय होणार नाही, काय होणार नाही. हां, मी माझ्या घरची गोष्ट सांगतो, म्हणजे माझ्यावर घेऊन सांगतो, किंवा मी जर घरात काही बोलायला लागले का मी त्यावेळेस तोंड बंद करून घेतो. मग त्यावेळेस ते काय म्हणतात माहिती आहे का, आता का तोंड बंद करून घेतलं, आता का तोंड बंद करून घेतलं. मग त्यावेळेस राग यायला पाहिजे का नाही? पण त्यावेळेला आपण समजून घ्यायचं आपली भूमिका, पात्र आपलं. हां, काय वाद होतील का? होणारच नाही. पण क्षणोक्षणी कट करायला पाहिजे, म्हणजे क्षणोक्षणी विचार करायला पाहिजे. ते जसं ते हे करताना पिक्चर तयार करताना ते पात्रामध्ये जर ते ॲक्टिव्ह ते ॲक्शन जर बरोबर आले नाही तर ते काय करतात, कट.
कट.
तसं आपण सुद्धा कट म्हणजे क्षणोक्षणी विचार करायला आपण. तसं म्हणजे अहंकार व्हायला लागला का लगेच कट करायचं. पण किती सावध राहावं लागेल. हां, म्हणून सावध होऊनी भजनी लागा. मग आता याचा अर्थ काय लावतील ते सावध होऊन म्हणजे काय? ज्यावेळी तुमची अशी वृत्ती उठायला लागली लगेच तिथे कट करायची. वृत्ती उठायला लागली, सावध होऊन भजनी लागा, तरच देव कैवारी करेल. इथं तर लय अहंकार जागृत होतो, मी पुरुषार्थ जागृत होतो, आपला पुरुषार्थ जागृत होतो. पण एवढं सोपं आहे असं बी नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, धुन में धुन आपने धुन पराय धुन पापने पुन. पण जेव्हा तुम्ही परावाच्याने भजन करणार तेव्हाच हा मेळ बसेल. चला.